नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एक शिंदे मामांचा व्हिडिओ ह्याच्या अगोदर काढलेला आहे. चारशे किलोमीटरवरून शिळी जी आणलेली आहे तीच शिंदे मामांची शिळी आज विली. त्या शिळीची आपण आज त्यांच्याकडनं माहिती जाणू.
नमस् नमस्कार.
नमस्कार, कधी येईल आपली शिळी?
आपली शेळी तीन वाजेपर्यंत, तीन वाजता येईल.
तीन वाजता विली काय?
हा,
बरं, का वेताना काय त्रास वगैरे काय?
काय त्रास झाला नाही.
बर,
ते दहा वाजल्यापर्यंत जरा थोडी वरडत हे होती, बसत उठत होती ती.
हां, बर बर बर.
तिला याला तीन वाजले, काय तिला त्रास नाही, काय नाही, काय नाही.
ती तीन वाजता विली म्हणा की.
हा,
शेळीचा सांभाळ कसा केला एवढे दिवस? आणून किती दिवस झाला आपल्या शेळीला?
आणून शेळी झाली की आता तीन आठवडे.
तीन आठवडे झालं.
हा, तीन आठवडे.
अं, ह्या आपल्या इतर जी शेळ्या आहेत त्या त्यांच्यासारखा सांभाळ केला का कसं?
नाही, इतर शेळ्यासारखंच आपल्या शेळ्यासारखा सांभाळ केला. आपल्या दररोज शेतात घेऊन जाणं, सारणं मोकळं, बाकीचं काय नाही, ह्याला बांधून नाही, काय नाही, काय.
रोज घेऊन जाणं, आल्यावर खुराक ही काय
खुराक ठेवतो, थोडं गहू ठेवतो.
गहू ठेवत होता ना?
हा, गहू ठेवतो,
बरोबर.
बाकी काय नाही.
तीन वाजता विली, झार वगैरे पडला का हिचा?
जहार पडले, जहार अर्धा घंट्यात जहार पडले, दोन्ही जहार पडले.
आता दोन्ही जर ही बकरी जर बघितलं तर आपली पहिली पिली, आता तुमचं म्हणजे ह्या शेळ्यांचं, हा ही पहिली पिली, ही किती एक महिन्याची पिली आहे ती?
हा हा, तेव्हा ती पिल्ली, ती महिन्याची पिल्ली आहे. हा, एक महिन्याच कंप्लीट महिन्याची पिल्ली आहे
बर. आणि ही पिली आजचीच, आजची म्हणजे आता तीन वाजता येईल म्हणल्यानंतर तीनच तास झाले.
आजची. ए तीन वाजता येईल. हा, त्या महिन्याच्या पिल्ले एवढी पिल्ले आहेत आत्ताच.
हम्म.
तेव्हा ती समोर आहे, ती महिन्याची पिल्ली समोर आहे.
म्हणजे तुमचा जे आठ तास होता
हा, ते आता आपला पूर्ण झाला.
हा पूर्ण झाला म्हणायचं, इच्छा तुमची होती.
हा हा
कारण अं, तुमचा आटास काय होता की बाबा पिली दणकट असावी, मजबूत राहावी.
हा, दणकट राहावं. हा, मजबूत राहा. बघा आता ती महिन्याची पिल्ली हवा ही ती आजची पिल्ली तीन तासाची.
मोठा फरक आहे की अहो.
हा, बघा पिल्ली, त्या बी पिल्ल्याच घ्या घ्या म्हणजे ते कळतं एक महिन्याची पिल्ली, ती महिन्याची पिल्ली.
एक महिन्याची आहे ती?
हा, एक महिन्याची पिल्ली
बर.
आपल्या शेळी, गावरान शेळी.
म्हणजे थोडक्यात वजन ह्याचं जास्त या असणार ह्यात का?
हा, जास्त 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 व- वजन जास्त येतं ह्याचं.
पण आता ही आपली शिडी आता विली आहे, पण ह्याच्यानंतर आता हिनं माज केला तर असलंच बकरं लावायचं म्हणलं तर
हा, आता बकरच नाही असलं आपण बिटलचं लावणार, बिटलचं बिटल जातीचं.
बिटलचं लावणार, कारण ते बी महत्वाचं आहे ना आता.
हा, बिटल जातीचं महत्वाचं आहे, तीच लावायचं, गावरान नाही लावायचं आपलं.
बर.
बकरच नाही ना आता हे असं
पण शिळी असतो तुमचं जरा धाकधूक असेल, एक पिलू होते का दोन पिलू?
नाही. पिल्ली किती एक होत नव्हतं ही मला गॅरंटी होती, कारण का शिळी आपली मोठी आहे, पोट्यात मोठी होती.
बर, हा हा हा.
तीन पिल्ली देऊन अशी आपली गॅरंटी होती, विश्वास होता, कारण का आपल्याला दूध खायचं आहे आपल्याला.
दूध खायचं आहे.
हा, दूध मिळत, दूध आपल्याला पहिल्यापासून आपण शिळीच दूध खातो.
बर
हा, असं डॉक्टरचं म्हणणं होतं बाबा पिशी सुद्धा ह्यानं वाढते, कमी झालेल्या
बर बर बर. म्हणजे तुमचं म्हणणं होतं की दोन पिली व्हावी पण तीन होणी आणि एक होतच नाही असं तुम्हाला वाटत होतं.
तीन होऊन दूध कमी झालं. हा, एक होत नाही, गॅरंटी आहे.
बरोबर.
हा,
मग अं, ही बी तुमचं पूर्ण झालं म्हणायची इच्छा.
हे बी पूर्ण झालं आपलं, हे बी पूर्ण झाले आणि दोन्ही बकरी झाली, हे बी पूर्ण झाली.
हा,
हा
दूध बी खायला मिळणार आणि दोन्ही बकरी झाली.
हा दोन्ही दोन्ही बकरी झाली, पाठ बोकड बी नाही.
म्हणजे आता ही लहानाची मोठी एखादं येत होईल, पण परत तुम्ही अं, दुसऱ्या जी काही इतर शेळ्या आणल्या त्या त्यांच्या शेळ्यांना.
हा बकरं मी आता बकरं आणणार आहे मुरुडवरून, मोठं मोठंच बकरं आणणार.
हा बर बर बर
हम्म चालूच बकरं आणणार दांड.
बर
हो एखाद्या महिन्यात माझा येईल हे माझ्यावर, एक महिन्यात माझ्यावर इथे, त्यासाठी आपल्याला बकरं लागणार आहे.
एक महिन्यात. बर बरोबर आहे,
ही लागू झाली की बकरी कोण टाकायची.
बरोबर आहे, बरोबर आहे की.
हम्म परत कशा सांभाळायचं.
हम्म. कारण प- शेळी दूध भरपूर देणार, त्याच्यामुळे पिली पण अं, चांगलीच होणार तिची, कारण दूध प्यायला भरपूर मिळते.
हा भरपूर हा चांगली होणार, पिल्ल्याला भरपूर दूध राहत, गॅरंटीच आहे शिळीची.
हम्म. बरोबर आहे.
हा
दोन पिल्ली झाली का?
दोन बोकड झाली, दोन्ही बोकडच.
ही दोन्ही बोकडच आहे ती. बर,
तिला खायला घातलं की ते दूधच देणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.